चाकणजवळील पोदार इंटरनॅशनल स्कुल रोहकल येथे विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. प्राचार्य श्री विशाल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवला गेला. या प्रदर्शनात इयत्ता पहिली ते दहावीच्या 500 विद्यार्थ्यांनी विविध प्रकल्प सादर केले. तसेच रेनवॉटर हार्वेस्टिंग, सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, विजेची बचत, आर्टिफिशियल इंटेलिजन्स सारख्या प्रकल्पांचा यामध्ये समावेश होता. तसेच विद्यार्थ्यांनी तयार केलेला नाविन्यपूर्ण पाककृती देखील प्रदर्शित करण्यात आला. कार्यक्रमात मुख्य अतिथी मुथुराज दक्षिणमूर्ती तसेच प्राचार्य विशाल जाधव यांचे मार्गदर्शन सुद्धा लाभले. पाहूयात. चाकणजवळील पोदार इंटरनॅशनल स्कुल रोहकल या शाळेत विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन यशस्वीपणे पार पडले. या प्रदर्शनाचे मुख्य उद्दिष्ट विद्यार्थ्यांमध्ये संशोधनात्मक कौशल्यांचा विकास करणे तसेच त्यांची जिज्ञासू वृत्ती वाढवणे होते. प्राचार्य श्री विशाल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली हे प्रदर्शन राबवले गेले. यामध्ये इयत्ता पहिली ते दहावीच्या 500 विद्यार्थ्यांनी विविध प्रकल्प सादर केले. सदर प्रदर्शनात रेनवॉटर हार्वेस्टिंग, पवन ऊर्जा, सौर ऊर्जा, विजेची बचत, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, ठिबक सिंचन प्रणाली यासारख्या विषयावर आधारित प्रकल्प विद्यार्थ्यांनी सादर केले. विद्यार्थ्यांनी त्यांचे प्रकल्प सादर करताच ते दर्शक वर्गासाठी माहितीपूर्ण आणि आकर्षक बनवले. याशिवाय फूड सेक्शनमध्येही विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या नाविन्यपूर्ण पाककृतीही विक्रीस ठेवण्यात आल्या. सर्व पालकवर्ग यासाठी उपस्थित होते आणि त्यांनी उत्तम पाककृतीचा आनंद घेतला. मुख्य अतिथी श्री मुथुराज दक्षिणमूर्ती, प्रोजेक्ट मॅनेजर आणि संशोधक DRDO Pune यांनी विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवून आपली वाटचाल सुरू ठेवण्याचे सांगितले. तसेच डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे आदर्श घेऊन देशाच्या विकासात योगदान देण्याचे प्रतिपादन केले. कार्यक्रमात विज्ञान विभाग प्रमुख शिक्षिका पूनम जाधव, अमृता पोद्दार, माला महांती यांचेही महत्त्वाचे योगदान होते. सूत्रसंचालन प्रशालेच्या काउन्सिलर ऐश्वर्या सिंग यांनी केलं. या प्रदर्शनात सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाला यशस्वी केलं.